हा बळम भटेम कुठ जाऊ इकडे तंबाट नाही गेलं होतं काय कुठं राहिलं आपलं आपण आपलं आता तयाब येत नाव उद्या येतील एखाद्या वेळेस उद्या भेटून नाही तर पॉलिसी बरं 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 काय लोक माग लागलं ना जर करायला लागली नाही नाही पॉझिटिव्ह रिपोर्ट आलेला आहे आलं हां

हा नाही मला हा बघा एक आहे का एक्साइटमेंट कोणाला व्हायला पाहिजे जे नवीन आहे त्याला आपण तिथ मला पूर्ण सगळं माहिती मला मी एक्साइट एक्साइट कशामुळे फक्त मी आहे का एक माग पुढे हे केलं अंदाज घेतला त्यांचं बोलण्याची स्थिती काय म्हणजे आपण डिसिजन घेणार आपण नाही मालक ते त्यांनी म्हणले करा करा नाही म्हणले नाही त्यांना फक्त सांगणं काम आहे का आपलं चुकीची माहिती द्यायची नाही तेवढं आपलं काम करायचं आपण बरोबर जे आहे ते सत्य आहे ते म्हणले काय करायचं म्हणलं तुम्ही सांगा नाही तू ठरव म्हणून मला योग्य वाटत नाही म्हणलं हा मग योग्य वाटत नाही ना म्हणले जाऊ दे म्हणले हेच नको म्हणे एंटरटेन करत जा नको म्हणे ठीक आहे आपलं आपलं हे बघ म्हणले ठीक आहे ओके हे तर सर सांगितलं असं ना असं आहे म्हणून हे तर सगळं सांगितलेलं आहे मग तर खूप झाले असते कृष्ण झाले तोरा साहेब लिहिले झाले म्हणजे फॉर्म मध्ये असं आहे उद्या येणार उद्या उद्या नाही तर परवा येणार होता हा आता असं ते काही निघते मला फोन करतील ते निघले तर मी मग जाऊन बसण्याचं बरोबर हा हे झालं तरी आपल्याला ते आपल्याला आप काही चेंजेस करायचं नाही तुम्हाला लक्षात येतं का आपल्याला काही चेंजेस करायचं नाही सगळं जसं तसंच ठेवायचं आपल्याला काहीतरी म्हणजे काही चेंजेस नाही करायचं फक्त आपल्याला जे पाहिजे ते घ्यायचं त्याला त्याला जे पाहिजे ते द्यायचं आणि ते संपला तिथे त्याचं आपला काय म्हणणार मध्ये बी येतो तुम्हाला तसं काय वाटत असलं तर मला काय अडचण नाही का मध्ये बी यायला तयार होती आपल्यासाठी काय अडचण नाही त्याला म्हणलं बीड मध्ये होईल नाही तेवरा तुझ्या गावाकडे नाही होणार म्हणून नाही तरी गावाकडनं हा मी सांगितलं ते मला तयार आहे मीड भीडला तुम्ही म्हणल्यावर मी भीडला यायला तयार आहे मला काही अडचण नाही हा पण तिकडे ये... ये नाही येणार म्हणलं मला मीच झाला जाय तिकडे मी काय ज्यावेळेस ठरवायचं आहे का त्यावेळेस आपण चांगलं हे हा ला यांना त्यांना बोललं आपल्याकडे भरपूर जागा आहेत भीड मध्ये पण हा ना हा ना फक्त आपल्याला ऐका ना त्या निसर्गाला काय धोका नाही त्याचं अहो पाटील तस पण चाललंय धोका म्हणजे त्यांना धोका म्हणजे तुम्हाला धोका तुम्हाला त्याचा विषय नाही तसलं काही नाही बघा तसलं तसलं आपण पडत नाही बरं कापट्यामध्ये हा तसलं काही नाही अजिबात तसं मनामध्ये आणू नका तुमच्या समोर सगळ्या गोष्टी चेकिंग होईल सगळ्या गोष्टी होईल बाकी तुमच्या मनात एवढे डाऊट का ऐका माझ माझ्या मनात काहीच नाही तुमच्या विषय ऐका ऐक ना त्याला काय म्हणा तुझ्या मनात जेवढे डाऊट का ते सगळे आधी क्लिअर कर नंतर बाकीच्या गोष्टी करू नाही त्याच्या मनात तयार आहे ते माझ्या शब्दावर तयार आहे हा ना मग तिथे समोर आलं का जेवढे पण त्याला काय वाटत असेल त्या पद्धतीने आपण सगळे डाऊट क्लिअर करू का नंतर मग बाकीच आपण बघू नाही ते समोर ते समोर नाही येत ते समोर नको म्हणतोय मला हा समोर कसं राहत आपल्या समोर यावं लागेल ज्यावेळेस विषय करायचा त्यावेळेस हा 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 डायरेक्ट साहेब आता आता त्याला बोलायचं नाही डायरेक्ट सगळे झालं का सगळे झाल्याच नंतर त्याला बोलायचं डायरेक्ट त्याला बोलायचं नाही नाही म्हणतो मी नाही येणार तिकडे मग ते घेऊन कोण जाणार म्हणून बाकीचे आणण देणं ते म्हणतो तुम्हीच घेऊन